नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आदिवासी विकास विभाग हा जो आहे तर तो आदिवासींच्या विकासासाठी काम करत असतो. याला काम करण्यासाठी पुरेसे असे मनुष्यबळ पाहिजे, म्हणजे तिथं सरकारी नोकरदार पाहिजे. सध्याची जी स्थिती पाहिली तर आपल्याला या याच्यावरून दिसतंय की सध्या राज्यात चार हजार चारशे पदं या आदिवासी विकास विभागात रिक्त आहेत. म्हणूनच ही टायटल आलेली, पुण्यनगरीमध्ये ही बातमी आलेली आहे. आदिवासी विकास विभागात अधिकारी कर्मचाऱ्यांचा दुष्काळ, स्वातंत्र्यानंतरही आदिवासी विकासापासून कोसो दूर. शासनामार्फत ज्या काही आदिवासींच्या कल्याणासाठी ज्या काही योजना राबवल्या जातात ते योजना अधिक सक्षमपणे कार्यक्षम पद्धतीने राबवण्यात यावं याच्यासाठी योग्य असा अधिकारी वर्ग असणं गरजेचंच आहे. म्हणूनच ही चार हजार पदं भरण्यासाठीची मागणी जी आहे तर ती येत आहे. तर आपण याच संबंधी पूर्ण माहिती बघूया, किती पदं रिक्त आहेत, कोणत्या भागात रिक्त आहेत आणि शासनाचं याच्यावर काय मत आहे, संपूर्ण बाबी आपण पाहूया. बघा, सर्वाधिक जर पाहिलं तर सर्वाधिक गट क ची पद रिक्त आहेत. बघा गट क आणि याच्यात सगळ्यात जास्त अप्लाय होतात. बघा चार हजार एक्केचाळीस पद रिक्त आहेत, म्हणजे तुम्ही बघू शकता गट क मध्ये जबरदस्त वॅकेन्सी आहे. आदिवासी विकास विभागातील एकूण रिक्त असलेल्या पदांपैकी चार हजार एक्केचाळीस पदं ही गट क ची आहेत. आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळांमध्ये शिक्षकासह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची अनेक पदे ही बाह्य संस्थेमार्फत भरण्याची कारवाई सुरू आहे. मात्र शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसंदर्भात कोणतीही कारवाई करण्यात येत नसल्याने कार्यरत कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कार्यभार सांभाळावा लागत आहे. तसेच दर महिन्याला अधिकारी व कर्मचारी सेवानिवृत्त होत असल्याने रिक्त पदांची समस्या जटिल होत आहे. आपण मागे पण व्हिडिओ पाहिला होता, आश्रमशाळेमध्ये लवकरच जे आहे तर ते भरती करणार आहेत. कला आपण पाहिलं होतं, कला, क्रीडा, संगणक यांचे जवळपास चारशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव आणि चारशे नव्याण्णव तिघांचे चारशे नव्याण्णव पदं ही बाह्य यंत्रणेमार्फत म्हणजे एक्सटर्नल एजन्सी मार्फत ते भरण्यात येणार होते, ते नियमित पदं नव्हते. तर हे पदं भरण्यात येणार आहेत, परंतु गट क ची ही चार हजार एक्केचाळीस पदं आहेत की जे लवकरात लवकर भरली जी आहे तर ती गेली पाहिजे. बघा, गव्हर्नमेंटचं काय म्हणणं आहे, डॉक्टर प्रकाश उईके जे सध्या आदिवासी विकास मंत्री आहेत तर त्यांनी सांगितलेलं आहे की शासन स्तरावर नोकर भरतीची कारवाई सुरू आहे. की त्यांचं म्हणणं आहे की आम्ही नोकर भरती लवकरच करणार आहोत. बिंदू नियमावली आणि आकृतीबंध प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या संदर्भात लवकरच निर्णय घेणार असून आदिवासी विकास विभागातील रिक्त पदांचा अनुशेष भरून काढण्यात येईल. बघा, कुठल्याही विभागात जर पहिले भरती काढायची असेल ना तर त्याचा बिंदू नियमावली आणि आकृतीबंध व्यवस्थित पद्धतीने बनवावा लागतो, चेक करावा लागतो किती पद रिक्त आहेत, कोणत्या याची किती पद रिक्त आहेत, तर ते सर्व बघूनच याची पदांची भरती जी आहे तर ती करण्यात येते. बघा, एकोणावीसशे शहात्तर मध्ये आदिवासी विकास संचालनालयाचे आदिवासी विकास आयुक्तालयात विलिनीकरण करण्यात आले. मात्र पाहिजे तशी जी पदं आहेत तर ती अजूनही भरली गेलेली नाही आहेत. आपल्याला बाकीची पदं पण दिसतात की बघा, फॉर एक्झाम्पल गट अ आपण जर क्लास वन ची पदं पाहिली तर ती आहेत ऐंशी पदं, ऐंशी पदं. बघा ग्रुप बी ची पदं किती आहेत, वन एटी सेवन पदं आहेत. ग्रुप सी ची पदं आहेत चार हजार एक्केचाळीस आणि डी ची पदं आहेत एकशे बत्तीस. तर एवढी पदं आपल्याला जी आहे तर ती बघायला मिळतात सद्यस्थितीत की जी रिक्त आहे. यांच्यापैकी पन्नास टक्के जरी प्रत्येकाचे पदं भरली तर तरी आपल्याला एक चांगली जाहिरात जी आहे तर ती या विभागामार्फत जी आहे तर बघायला मिळू शकते. आणि लवकरच त्यांची जी मागची ती दोन हजार तेवीसला आलेली ॲड ती आदिवासी विकास विभाग भरती तर त्याचीही परीक्षेची तारीख आता लवकरच जाहीर होणार आहे. त्याच्यासाठी आपण लवकरच करंट अफेअर्सची एक मोफत सिरीज आपल्या चॅनलवर सुरू करणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही देखील कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा की तुम्हाला ही सिरीज पाहिजे आहे का. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.